नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, माननीय शिक्षण मंत्री तसेच ग्रामविकास मंत्री महोदयांनी शब्द दिल्याप्रमाणे भरतीपूर्वी जे इच्छुक आहे किंवा जे अवघड क्षेत्रामधील जे अडकलेले शिक्षक आहे बांधव आहेत त्यांची जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया पूर्ण करण्यासंदर्भात आज दिनांक अकरा मार्च रोजी ग्रामविकास विभागाने एक पत्र जाहीर केलेलं आहे, ज्याची आपण सर्वजण आतुरतेने वाट बघत होतो. अधिकृतरित्या ग्रामविकास विभागाने आंतर जिल्हांतर्गत बदली संदर्भात अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी हे पत्र काढलेलं आहे. विषय आहे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत. आणि याच्यासाठी तीन संदर्भ दिलेले आहेत. या तिन्ही संदर्भापैकी जो महत्त्वाचा संदर्भ आहे एकवीस जून दोन हजार तेवीस रोजीचा, त्यानुसार ह्या बदली प्रक्रिया होणार आहे. काय आहे सविस्तर पत्र बघूया. महोदय महोदया, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलद्वारे विविध जिल्हा परिषदांमध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून सदर भरती प्रक्रियेमधील शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक दोनमधील शासन निर्णयानुसार आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी ही विनंती. माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांच्या स्वाक्षरीने हे पत्र आहे. आता एकवीस जूनचं दोन हजार तेवीसचा शासन निर्णय काय आहे, ज्या शासन निर्णयाद्वारे ह्या बदली प्रक्रिया पूर्ण होणार आहेत, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. यापूर्वीच आपण या संदर्भात विस्तृत व्हिडिओ बनवलेला आहे, तेथून तुम्ही ते व्हिडिओ बघू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.